माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की हत्ती जो या ठिकाणी पाळीव हत्ती आहे, जो परंपरेनं त्या ठिकाणी तिथं आहे, लहानाचा मोठा तिथं त्या ठिकाणी झालाय, त्या हत्तीला परत एकदा मठाकडे सुपूर्द करण्यासाठी काही स्पेशल केस करता येईल का आणि पार्लमेंटनं त्यामध्ये लक्ष घालावं, लोकसभेनं त्यामध्ये लक्ष घालावं आणि कायद्यामध्ये काहीतरी सूट देऊन अशा ज्या हत्ती या ठिकाणी आहेत जे धार्मिक कारणास्तव अनेक वर्षानुवर्ष शेकडो वर्षाच्या परंपरेनं तिथं आहेत त्यांना संरक्षण देण्याचं काम करता येईल का याच्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. निश्चितच झालेली घटना ही वेदनादायी आहे. मी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की केसेस त्या लोकांच्यावर ज्या घातलेत त्या भावनाविवश झालेल्या या ठिकाणी समाजानं आपल्यावर तुमच्यावर करायचं आक्रमण त्यांना कारण नव्हतं, पण आपल्या घरातला सदस्य कोणतरी ओढून घेऊन जात आहे या भावनेतनं खऱ्या अर्थानं तो मनाचा आक्रोश निर्माण झाला. आपणही समजून घ्या, कुठेही कठोर कारवाई या सगळ्या लोकांच्यावर होऊ नये याची काळजी आपण घ्या, ही मी या ठिकाणी प्रशासनाला त्या ठिकाणी सूचना करणार आहे. आणि या बाबतीत सन्माननीय मुख्यमंत्र्यांनाही आणि सन्माननीय गृहमंत्र्यांनाही मी या ठिकाणी याच्या बाबतीतली माहिती देणार आहे. आपण संयम राखा. निश्चितपणे एक नागदेवतेची लढाई आपण जिंकलोय, आता दुसरी लढाई जी सुरू होतीये ती आपली असणारी लाडकी महादेवी परत घरात आणण्याची, आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये यालाही आपल्याला यश येईल आणि महादेवी हत्तीला आपल्याला परत आणण्यामध्ये सर्वांना यश येईल.